काम पाहत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर उभा राहू देत, त्यानंतर मोहिते पाटील उभा राहू देत, या दोघांचे डिपॉझिट 100% जप्त होईल अशा प्रकारे माढा मतदारसंघाचे प्रवक्ते इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेबांना आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे घटक पक्षाने येऊन. आज यांना उभं करण्याचं कारण एकच आहे की केंद्रीय मंत्री असताना शरद पवार साहेबांनी नुसतं गाजर दाखवण्याचं काम केलं की बाबांनो, आम्ही शेतकऱ्यांची सरसकट माफी करू, शेतकऱ्यांना सातबारा रिकामा करू, पण त्यावेळेला जी शेतकऱ्यांची स्थिती होती आज तीच आहे. त्यामुळं माढा मतदारसंघामध्ये त्यांच्या कालावधीत ही विकास झाला नाही. त्यानंतरचे आपले हे उभा राहिले विजयदादा, आणि विजयदादांनी सुद्धा जनमानसांच्यात मिळून मिसळून काम केलं नाही, त्यामुळं त्यांच्यावर सुद्धा जनता नाराज आहे. आणि आत्ताचे जे आजी खासदार आहेत ते फक्त फक्त पेपरमध्ये दिसतात, व्हिडिओमध्ये दिसतात, साक्षात जनतेची संपर्क आणि जनतेशी नाळ त्यांची नाही. त्यामुळं त्यांच्यावर मी वैयक्तिक टीका करतो की आम्ही आज तळागाळाला जाऊन एवढं काम पाहत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर उभा राहू देत, त्यानंतर मोहिते पाटील उभा राहू देत, या दोघांचे डिपॉझिट 100% जप्त होईल अशा प्रकारे हा विडा जनतेनं हातात उचललेला आहे. त्यामुळं इथून पुढच्या कालावधीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी ही गरीब जनतेनं घेतलेली आहे, कष्टकऱ्यांनी घेतलेली आहे, उपेक्षितांनी घेतलेली आहे आणि 12 बलुतेदार आणि गरीब मराठा यांनी ही ताकद घेतलेली आहे. आज जरी त्यांच्या मागं लोक असतील पण त्यांच्या मागची लोक आम्हालाच मतं देणार आहेत. ते म्हणतात की आम्ही फक्त उघड उघड तुमच्याबरोबर येऊ शकत नाही आहे. ते भीतीपोटी आज काय करतात, त्यांच्या मागं जात आहेत, पण त्यांच्या मागची गर्दी निघून गेलेली त्यांनाच कळणार नाही. मताच्या स्वरूपानं ते आमच्या मागं आहेत. अरे जाऊ द्या, गर्दी तुमच्या मागणं असू द्या, पण वर्दी आमच्याकडे येईल. आज तुम्हाला सांगतो, माढा लोकसभा मतदारसंघातून इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेब एक नंबरच्या मतानं विजयी होतील आणि मोहिते पाटील उभा राहू देत, नाहीतर रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब उभा राहू देत, त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि हे डिपॉझिट निवडणूक आयोगाला जप्तच करावं लागेल.